सांद्र नीलाभधामं जगदनिहितपाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंधरम किंजनेत्रम सदैव धवलहासम विठ्ठलम चिंतयामी.
चंद्र चंद्रकांत महाराज. नाही नाही बरोबर.
या पांडुरंगाचं चिंतन आपण करतो तो कसा आहे? सदैव धवलहासम, तो जसा हसऱ्या चेहऱ्याचा आहे तसे आपले वाटारे सरही किरण दादा अतिशय हसऱ्या चेहऱ्याचे आहेत आणि त्यांचं कामही अगदी लोकसेवेचं आहे, आरोग्य देणारं असं काम आहे. त्या कामाची तुलना आमच्या जर पाहिलं तर आम्ही भरपूर कार्यक्रमांना वगैरे फिरतो. आम्ही फक्त तोंडाने म्हणतो आम्ही सेवा करतो सेवा करतो, पण त्या सेवेच्या पाठीमागे आमचा काहीतरी स्वार्थ असतो आणि तो कार्यक्रम झाल्यावर आम्हाला मिळतोय ती सेवाचा मोबदला. परंतु आमच्या किरणदादांचं, वाटारे सरांचं असं काही सेवा अगदी मनापासून आहे. आता मागच्या पंधरवाड्यामध्ये ते आमच्या गावाला आले होते. आमचा अखंड हरिनाम सप्ताह होता. यूट्यूबवर त्यांचा तो कार्यक्रम पण त्यांनी अपलोड केलेला आहे. हा त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या बोलण्याने आणि त्यांच्या त्या सर्व कार्याने मी भारावून गेलो आणि मग गेल्या आठ दिवसापासून त्यांचा जो आपला हा जो रसाहार आहे तो रसाहार मी फॉलो करतोय. गेल्या आठ दिवसामधला अनुभव असा आहे की शरीर एकदम हलकं हलकं झालं. साधारण दीड दोन किलो वजन कमी झालं. मी आणि माझ्या सौ आम्ही दोघंही तो फॉलो करत आहोत. सध्या दोन किलोच्या आसपास वजन कमी झालेलं आहे. आणि जो मरगळ आली होती की काही खाल्लं पिल्लं म्हणजे मग थोडासा आळस यायचा, तो आळस आता जवळजवळ ऐंशी टक्क्यापर्यंत कमी झाला आहे. म्हणजे उत्साह वाढला आहे. त्याच्यामुळे कामामध्ये माझं काम थोडंसं बसून असल्यामुळे त्याच्यामध्ये एनर्जी टिकून राहत नव्हती आणि कंटाळा यायचा लवकर लवकर, तसं आता येत नाही. तो एक मोठा माझा फायदा झालेला आहे. आणि किरण सरांना विशेष अभिनंदन असं आहे की जशी आई आपल्या लेकरावर माया करते, प्रेम करते, तसे ते आपल्या सर्वांवर प्रेम करतात. त्यात त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही. त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते म्हणजे अगदी नाममात्र किमतीमध्ये आहेत. आज जर आपण डॉक्टरकडे नुसतं गेलो तर हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार एक नुसते समोर बसायचे, एकमेकाबरोबर समोर बसण्याची फी घेतात आणि त्या मानाने हे काहीच नाही आहे. ज्ञानेश्वर महाराज ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, आगा बाळ काय लेवविजे लेणे तया शृंगारा बाळ काय जाणे. सरांचं काम म्हणजे असं आहे, एखादी आई आपल्या मुलाला शृंगार करते, शृंगारित करते. लहान मुलगा असतं समजा दोन वर्षाच्या आतला असं समजा, त्याला शी आणि शू कुठं करावी हेही कळत नाही, परंतु त्याची आई त्याला पुन्हा पुन्हा कपडे घालते, त्याचं तोंड पुसते, त्याला पावडर करते, गंध काजळ गंध काजळ वगैरे करते. हे कशासाठी? तर या शृंगारा बाळ काय जाणे, त्या शृंगाराला बाळ काय जाणत नाही, पण मग तो सोहळा भोगणे जननीय दृष्टी, तो आनंद आपला बाळ जेवढा सुशोभित असेल, शृंगारित असेल, सुशोभित दिसेल, तेवढा आनंद मुलाच्या आईला होतो. तसं सरांचा आहे. आपला जेवढा आनंद आहे आपल्या पेशंटला, आपल्या रोग्यांना म्हणा की जेवढा आनंद मिळेल, आपलं जेवढं आरोग्य सुधारेल, तेवढा आनंद सरांना होतो. त्याच्यामुळे त्यांचं मोठं आईचं हृदय आहे, माऊलीचं हृदय आहे, म्हणून त्यांना विशेष अभिनंदन आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना त्यांनी मला विशेष करून निमंत्रित केलं. म्हणजे मी तर येणारच होतो, परंतु माझ्या हातचे दीपक प्रज्वलनही ते म्हणे तुम्ही करा बा, तुम्ही आल्यावर थोडीशी आमची कार्यक्रमाच्या अगोदर थोडीशी भजनाची सेवा त्यांनी करून घेतली आणि म्हणून आज माझी खरी सेवा झाली असं मी समजतो. प्रत्येक ठिकाणी तर आमचं काय रात्रंदिवस आमचं तो कामच आहे आमचं भजन पूजन कीर्तन कीर्तन करणे. आणि आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने फिरत असताना आम्ही सतत प्रवासी, कुठेही बाहेरचं खावं लागतं, अवेळी खावं लागतं, त्याच्यामुळे आरोग्याच्या अनेक तक्रारी, म्हणजे आम्ही बाउंड्रीवर होतो थोडक्यात. मी जे हॅलो मी जे हे रसाहार चालू करण्याचं कारण आहे की आम्ही बाउंड्रीवर आहे, म्हणजे इकडून इकडे गेलो तर मग डॉक्टरकडे जावं लागणार आहे, परंतु बाउंड्रीच्या आत आम्हाला थोडेसे संकेत मिळाले आणि त्या प्रभूची काहीतरी इच्छा असावी की बाबा तू आता तिकडे जाऊ नको, तू इकडे ये, म्हणून सरांची आमची भेट झाली, विशेष आनंद वाटला आणि त्यांचा या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचंही भाग्य आम्हाला मिळालं. आणि त्यांचा जो डाएट आहे, जो रसाहार आहे, तोही आता आम्ही करतच आहोत. इथून पुढेही जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आरोग्याच्या दृष्टीने ते गरजेचंच आहे, कारण शिर सलामत तो पगडी पचास. आपलं जर तुकाराम महाराजांचं एक ठिकाणी अभंग आहे, कथेची सामुग्री आणि देह अवसानावरी. कथेची सामुग्री म्हणजे काय? देह आहे हा महत्वाचा. आणि मग देह जर अवसानावर जर नसेल तर आपण देवाची भक्तीही करू शकत नाही, दुसऱ्याची सेवाही करू शकत नाही. म्हणून हे देहशुद्धीचं कारण, हे देह व्यवस्थित राहण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे सरांकडून आपण ऐकलेलंच आहे. फक्त आपल्याला ते आपला फॉलो करायचं आहे. ते काय फॉलो सरांनी करून उपयोग होणार नाही, कारण ते आपुली आपण करा सोडवण, आपल्यालाच ती सोडवण करावी लागणार आहे. म्हणून ते सर्वांनी त्यांच्या हा रसाहाराचं फॉलो करावं अशी एक सर्वांना विज्ञापना करतो. आणि सर्वत्र सुखिन संतु सर्व संतु निरामया, हा सर्वांना.